संसाराचं सूत्र ओळखलं, साधूंनी या संसारिक लोकांचं सूत्र ओळखलं आणि सांगितलं, अरे पत्नी फक्त दारापर्यंत येतो, पोरगा फक्त पेटवण्यापर्यंत येतो, पोटची पोरगी फक्त किल्ली उचलली जाते तोपर्यंत रडते. संताप येतो जीवनाचा की जी धर्म पत्नीशिवाय मला पाण्याचा घोट जात नव्हता ती सुद्धा कंटाळा करते. टाकोनी पडती रांडा पोरे अंती होती पाठ मोहरे. हे केव्हा आपले असतात अवघे सुखाचे सांगाती. मन बापना नावावर पैसा आहेत ना म्हणा आईबा, मन मायना नावावर पैसा आहे ना म्हणे माडी, आणि माडीना कान्नाक माने राहना का माडतली. बापना नावावर पैसा नाही राहणार का चादड्या. हे शब्द आहेत ना आपले खानदेश ना हा. अरे मायबाप दादा, जोपर्यंत आपल्याजवळ गुईची भेली आहे ना तोपर्यंत माश्या भुनभुन करतात. एकदा का गुईची भेली संपली का आपलं कोणी राहत. या संसाराची रीत आहे, जोपर्यंत आपल्याजवळ काहीतरी आहे तोपर्यंत. अहो इथं सर्व सासवा बसल्या आहेत, खरं सांगजो माय, खोटं नको बोलजो. घरात कोणती सासू गोड लागते माहिती आहे? जी उवासना पुढे पुढे भांडा बी दुई राहिनी, पोरेसना चड्ड्या बी काढायनी, चड्ड्या बी दुई राहिनी, पोरेसले शाळा बी वाटले राहिनी, तीच घरमा सासू गोड लागस आणि तीच निवू सांगत आमने आई आमने आई आमने आई आमने आई. <laughs> आमने आई कत लगून गोड लागत, जर लगून ती खिचड्या टाकरायनी, पुढे घरे जाडायनी, 4 वाजता घरे जाडायनी, नाही उन्हात का बादल्यालाही राहिनी, आमने आईसारखी आई नाही, आमने आईसारखी आई नाही. आणि आईना हातपाय पड द्या पन्ना काय बुकी राहिनी, काय तुला तोंडलेच झुल्लस. बरं या दल्लीना शब्द नाही राहताच्या दाखला दाखल्या पुरुषले गाया देतीस गरमा बाया. ती दल्ली जर तरी खाटवर ते गटाना करस ना, देखो समोर ना दिवा लावाई घ्यावं, देखो समोर मी रांगोळी काढाई घेव. या दल्लीच बी गुच्छ बोटो ना, पण या बी तठेन खाटवर ते पै उपो करती. अहो ऐका ना, अहो आयुष्याचा शेवटी कोणीच नाही येणार हो. तुम्ही किती हे करा, कितीही घटना करा, जर या म्हातारीनं असं सांगितलं देख बहीण तिनं दरवाजा उघडाय घ्या, तिनं महादेवर पाणी टाकाय घे, तिने रांगोळी टाकाय घे ना, आपली घरनी ऊन जर काहीच करेल नाही राहणार ना, मग ती पुरीसले गाय दे दाखल्या दाखल्या पुरीसले पण ना तुना गत का निजाना धंदा आहेत का? या उगना का तशी खाटले पाट लागत नाही, जीव वल्लान कोल्ला होई जासन, तू आकोता टंग टरा टरा कराय नाही का? बरं हे जे बोलतोय ना ताई मी, आई खरं बोललो ना, खरं बोललो ना, वा वा वा, तुम्हाला मन माय सासूर आत्मा उपडी जायला पाहिजे. <laughs> अहो मला माहिती आहे ना, हे एवढं परफेक्ट का बोलतो मी, एवढं परफेक्ट का बोलतो? कारण मी संन्याशी नाही ना, मी बी.